मित्रांनो, आपल्या हॉटेल शौर्यवाडा नाशिकच्या शाखेवरती आपण काय ठेवलेलं आहे?
तर मित्रांनो, तुम्हाला जर या फन झोन मध्ये काय काय गेम्स आणि ऍक्टिव्हिटीज आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ओ! हे खतरनाक आहे. मित्रांनो, हा आहे VR play. खूप खतरनाक विषय, काहीतरी वेगळीच गोष्ट आहे इथं. हा आहे आपला iconic air bubble wall. इथं येऊन लहान मुलं सेल्फी काढू शकतात, फोटो काढू शकतात आणि याच्यामध्ये फिश पण आहेत, त्याच्यासोबत खेळू पण शकतात. मित्रांनो, हा आहे जम्पिंग जॅक प्ले.
नाशिककर, कसा वाटला विषय? कारण शौर्यवाड्याच्या या नाशिकच्या शाखेत नानांनी फन झोन सुरू केलेलं आहे. तर इतकी मस्त यांनी सोय केलेली नानानी आणि क्वचितच हॉटेलमध्ये नाना इतका फन झोन मी मोठा बघितलेला आहे. तर मग सर्वांना नाशिककरांना हीच आवर्जून विनंती आहे का तुम्ही सर्वांनी तर यायचंच आहे, पण तुमच्या लहान चिमुकल्यांना सुद्धा घेऊन यायचंय, कारण इतकी मजा आणि इतकं मोठं फनफेअर आहे इथं का विचारूच नका. तर नक्की एकदा व्हिजिट करा नाशिकचं शौर्यवाडा, पप्पा नर्सरी रोड, नाशिक. धन्यवाद.